SHEGAO तालुक्यातील गोळेगाव ग्रामस्थांनी पाझर तलाव दुरुस्ती, साठवण क्षमता वाढवण्यासाठी सिमेंटची भिंत बांधणे आणि शेतकऱ्यांना अनुदानित विहीर मिळाव्यात या मागण्यांसाठी चोवीस फेब्रुवारी पासून ग्रामपंचायत समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. प्रशासनाकडून कोणतीही दखल न घेतल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले असून दोन दिवसात मागण्या मान्य न झाल्यास तलावातील जलसमाधी घेण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
तीन दिवस झाले गोळेगाव या ठिकाणी सर्व शेतकऱ्याचे किंवा सर्व गावकऱ्याचे हे धरणे आंदोलन चालू आहे. गोळेगावच्या पाझर तलावाची दुरुस्ती करून त्या तलावाची लांब भिंतीची उंची व तलावाचे खोलीकरण करण्यासाठी सर्व शेतकरी या आंदोलनाला बसलेले आहेत. तरी आज तिसरा दिवस उलटूनही शासनाच्या कुठल्याही जबाबदार अधिकाऱ्यांनी किंवा महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी या आंदोलनाची आमची दखल घेतलेली नाही. तरी बी समस्त ग्रा गावातील सगळे ग्रामस्थ जर या आंदोलनाची आमची दखल जर घेतली नाही तर आम्ही दोन दिवसाचा अल्टिमेटम देऊन पूर्ण गावकरी घेऊन याच पाझर तलावात आम्ही जलसमाधी आंदोलन करू आणि त्या तलावाच्या पाण्यात जलसमाधी घेऊ असं शासनाला ठोकून निवेदन सांगतो.
गेल्या दहा वर्षापासून आमच्या ग्रामस्थांची मायबाप सरकारकडे एकच मागणी आहे की गोळेगावच्या पाझर तलावाची दुरुस्ती करा किंवा त्याची साठवण क्षमता वाढा किंवा मातीच्या भिंतीऐवजी त्या ठिकाणी कॉन्क्रीटची भिंत टाका आणि नदीपात्रात उन्हाळ्यात किमान दोन तीन महिने पाणी सोडण्याची सुविधा उपलब्ध करून द्या. या प्रश्नी गेल्या दहा वर्षात ज्या त्यावेळच्या तत्कालीन पालकमंत्री असतील, जलसंधारण मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांना आम्ही वेळोवेळी निवेदन दिले आणि मागील आठवडा आठ दहा दिवसापूर्वी सन्माननीय पालकमंत्री विखे साहेबांना आम्ही निवेदन दिलं की हा प्रश्न त्वरित मार्गी लावा. या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी मोनिकाताई राजळे यांना निवेदन दिलं, मुख्यमंत्री महोदयांना दिलं, पंकजाताई मुंडे यांनाही दिलं, त्यानंतर धनंजय मुंडे साहेब असतील त्यांनाही निवेदन दिलं. असे अनेक मंत्र्यांना निवेदन देऊनही आमच्या या ठिकाणी आजपर्यंत कुठलाही रिप्लाय आम्हाला आला नाही. त्यामुळे आम्ही ठरल्याप्रमाणे चोवीस तारखेला या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. आणि आपल्या माध्यमातून मायबाप सरकारला एवढंच सांगू शकतो की जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामस्थ हे धरणे आंदोलन तर चालू ठेवणारच आहोत, पण याही व्यतिरिक्त वेगळे काही आंदोलन करून शासनाचं लक्ष या ठिकाणी केंद्रित करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
maharashtra T V twenty four करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर, SHEGAO.